जागतिक बाजारातील सकारात्मक संकेतांचा भारतीय शेअर बाजारावर परिणाम झाला. आज बीएसईचे सर्व क्षेत्रीय निर्देशांक चांगलेच वाढले. सेन्सेक्स 575 अंकांनी वाढून 82,605 वर बंद झाला, तर निफ्टी 178 अंकांनी वाढून 25,323 वर गेला. परिणामी गुंतवणूकदारांमध्ये आज समाधानाचं वातावरण होतं. गेले महिनाभर भारतीय शेअर बाजार हेलकावे खात आहे. अचानक शेअर बाजार गडगडतो आणि त्यानंतर एखादा दिवस शेअर बाजारात तेजी येते, असं गेले महिनाभर वातावरण आहे. ट्रम्प सरकारचं टेरिफ, जगातील युद्धजन्य परिस्थिती यासह आंतरराष्ट्रीय घडामोडींचा भारतीय शेअर बाजारावर परिणाम होतोय. अशा परिस्थितीत आज सेन्सेक्स आणि निफ्टीनं चांगली झेप घेतली. दिवसभरात सेन्सेक्स 575 अंकांनी वाढून 82,605 वर गेला, तर निफ्टी 178 अंकांनी वाढून 25,323 वर बंद झाला. आज दिवसभरात realty, banking, metal, FMCG, infrastructure सेक्टरमधील shares चांगले वाढले. दिवाळीपर्यंत शेअर बाजारात चढती कमान असेल असा तज्ज्ञांचा अंदाज आहे.